मित्रांनो, नदीच्या काठी वसलेल्या भेंडवळ या गावात घट मांडणीची परंपरा सुमारे 300 वर्षापासून सुरू आहे. यावर्षी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बुलढाणा जिल्ह्यात भेंडवळ येथे करण्यात आलेल्या घट मांडणीत पावसाबद्दल भाकीत करण्यात आलं आहे. मित्रांनो, संपूर्ण राज्यासह विदर्भातील शेतकऱ्यांचे आणि राजकीय प्रतिनिधींचे लक्ष लागून असलेली प्रसिद्ध भेंडवळ घटमांडणी 10 मे रोजी संध्याकाळी करण्यात आली. याची भविष्यवाणी आता समोर आली आहे. यात शेतकऱ्यांना चांगले दिवस येणार असल्याचं भाकीत समोर आलं आहे. मित्रांनो, या भाकितात पुढील वर्षी वातावरण कसे राहील, पीक पाणी कसे राहील, पाऊस कसा राहील याबद्दल भाकीत वर्तवण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया काय भाकीत वर्तवण्यात आले आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, यंदा अवकाळी पाऊस सर्वाधिक होईल. यासोबतच पावसाळ्याच्या सुरुवातीच्या 2 महिन्यात पावसाचे प्रमाण कमी राहील. त्यानंतरच्या 2 महिन्यात पावसाचे प्रमाण वाढेल, असे भाकीत भेंडवळमध्ये वर्तवण्यात आले आहे. मित्रांनो, या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे भाकीत केलं जात आहे. या भाकिताच्या आधारे विदर्भातील शेतकरी पिकांचे नियोजन देखील करत असतात. हे भाकीत ऐकण्यासाठी दूरदूरवरून शेतकरी येत असतात. यावर्षी जून जुलै या महिन्यात कमी पाऊस पडणार आहे. त्यानंतर ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात चांगला पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी या घटमांडणीतून जे भाकीत करण्यात आले होते ते 90% खरे झाले. घटमांडणीतील भाकितानुसार यावर्षी पाऊस चांगला झाला आहे. खरीप हंगामात पीक साधारण राहणार असून रब्बी हंगामात गव्हाचे पीक चांगले येणार आहे. त्यामुळे शेतकरी सुखावले आहेत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.